तर बघा काय पत्रक आहे. पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीसाठी करावयाच्या कार्यवाहीबाबत संदर्भी पत्रान्वये पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीबाबत शासनाकडून विविध निर्देश प्राप्त झाले. त्यानुसार शिक्षक पदभरतीबाबतची कारवाई करायची आहे. भरती प्रक्रियेमधील अपात्र गैरहजर रुजू न झालेल्या उमेदवारामुळे रिक्त राहिलेली पदे उर्वरित पात्र उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार भरणे हा भरती प्रक्रियेमधला एक भाग आहे. यानुसार यापुढील सर्व भरती प्रक्रियेमध्ये अपात्र गैरहजर रुजू न झालेल्या उमेदवारामुळे रिक्त राहिलेली पदे उर्वरित उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार भरण्यात येणार आहेत. त्यामुळे या पदाची देखील माहिती तयार ठेवावी, जेणेकरून सदर रिक्त पदे नव्याने येणाऱ्या जाहिरातीच्या वेळी विचारात घेता येतील. शासनाने दिनांक 10 नोव्हेंबर 2022मधील तरतुदीनुसार पोर्टलवर जाहिराती देण्यात येणार आहेत. दुसऱ्या टप्प्यातील जाहिराती देऊन पदभरतीची कारवाई येणार असल्याने आपल्या अधीनस्थ शैक्षणिक संस्थांना याबाबत अद्ययावत बिंदुनावलीनुसार रिक्त पदे तसेच गट व विषयनिहाय रिक्त पदाची माहिती तयार ठेवण्याच्या सूचना देण्यात याव्या. जाहिरातीची सुविधा दिल्यानंतर पोर्टलवर जाहिराती देण्याबाबत कळवण्यात सर्व शैक्षणिक संस्थांना कळवण्यात यावे. महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गाकरता अधिनियम 2024 राज्यात दिनांक 26 फेब्रुवारी 2024पासून लागू करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने सामान्य प्रशासन विभागाने विविध शासन निर्णय व पत्राद्वारे वेळोवेळी निर्देश दिले आहेत व सूचना विचारात घेऊन नवीन येणाऱ्या जाहिरातीमध्ये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास ECBC या प्रवर्गाकरता आरक्षण विचारात ठेवून पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्याची कारवाई करण्यात यावी. पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीची कारवाई करायची असल्याने सदरची कारवाई तात्काळ पूर्ण करण्यात यावी व पवित्र पोर्टलवर जाहिराती सुविधा दिल्यानंतर तात्काळ त्यानुसार यापुढे जाहिरातीसाठी दिलेल्या निर्देशाप्रमाणे कारवाई करावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं पत्रक आहे. आपल्याला समजलं असेल की शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा लवकर सुरू होणार आहे. त्या संबंधात सविस्तर माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.